अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज Mahashivratri च्या सर्व प्रेम स्वामी भक्तांना मनापासून शुभेच्छा. महादेवाच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील सर्व चिंता, काळजी, दुःख मिटो हीच महादेवाच्या चरणी आणि स्वामी समर्थांच्या चरणी मनापासून प्रार्थना. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, आज Mahashivratri ला या पवित्र दिवशी तुझ्यासमोर हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश आला आहे. बाळा, खूप खूप भाग्यशाली आहेस, म्हणूनच आज या दिवशी तुझ्यासमोर हा संदेश आला आहे. तेव्हा बाळा, काहीतरी तुला या संदेशामार्फत असे संकेत मिळतील ज्या दिवसापासून, या संदेश ऐकल्या दिवसापासून आणि या क्षणापासून काहीतरी आयुष्यात तुझ्या बदलणार आहे. हो बाळा, म्हणूनच हा संदेश दुर्लक्ष न करता शांत मनाने शेवटपर्यंत ऐकून तर पहा आणि काय चमत्कार होणार आहे तो देखील तुला स्वतःला पाहावयास मिळेल. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या शत्रूंना तुझ्या आयुष्यातून कायमस्वरूपी दूर केले आहे. हो बाळा, आता त्यांची चिंता नको. आता तुझ्या या भविष्यासाठी जो काही तुझ्यासमोर वर्तमान काळ जो सुंदर आहे त्यामध्ये तुला जे काही प्राप्त करायचे आहे त्याकरता तुला पूर्णतः प्रयत्न करायला हवे. तुझे लक्ष त्या गोष्टींकडे पूर्णतः केंद्रित कर. आता नकारात्मक विचार काढून सकारात्मक विचाराने तुझ्या भविष्याचा विचार कर. तुझ्या कुटुंबासाठी आणि तुझ्यासाठी तुला जे काही योग्य प्राप्त करायचे आहे त्यानुसार आता प्रयत्न करायला सुरुवात घे. कारण बाळा, प्रयत्नांती परमेश्वर आहे. अशा सहज गोष्टी आयुष्यामध्ये मिळत नाहीत. प्रत्येक गोष्टीमागे कष्ट असतात. प्रत्येक गोष्टीमागे स्वतःवरचा संयम आणि आत्मविश्वास ढळू न देता प्रत्येक गोष्टीमध्ये यश प्राप्त करण्यासाठी संयम हवा. म्हणूनच अतिघाई करून कुठलाही निर्णय घेऊन कुठलेही कार्य करायला घेऊ नका, कारण त्यामध्ये तुमच्या मनासारखे तुम्हाला यश प्राप्त होणार नाही. हो बाळा, म्हणूनच आजपासून या क्षणापासून तुझ्या आयुष्यातील जे काही दुःखाचे सावट होते, चिंतेचे सावट होते, जी काही पाठीमागे लागलेली पणवती होती ती या क्षणापासून निघून गेली आहे असे समज. कारण आता ही ब्रह्मांडाची शक्ती स्वामी माऊली तुझ्या समोर, तुझ्याबरोबर, तुझ्या प्रत्येक पावलागणिक, तुझ्या सर्व स्वप्नांबरोबर, तुझ्या ध्येयाबरोबर बाळा अखंड उभी आहे. तेव्हा चिंता करू नको.
आता आमचे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करत आहेत. फक्त तू सर्व गोष्टींसाठी सज्ज राहा, तयार राहा. आता या आनंदाच्या दिवसांसाठी, वैभवाच्या दिवसांसाठी उपभोग घेण्यासाठी तयार आहेस? कारण बाळा, आजपर्यंत या दुःखानंतर तुझ्या आयुष्यामध्ये आता सोनेरी पहाट होणार आहे आणि याचे स्वागत करण्यासाठी तू तयार हो. कारण माझ्या स्वामीप्रिय बाळाने आजपर्यंत माझी निरपेक्ष भक्ती करत करत खूप काही दुःख, यातना सहन केल्या आहेत. पण बाळा, या गोष्टींचं तू आमच्याकडे कधीही तक्रार केली नाही. तू तुझ्यासाठी आजपर्यंत आमच्याजवळ कधीही काहीही मागितले नाहीस. पण आता तुझ्या या विश्वासाचे उत्तर देण्यासाठी, तुझ्या या निरपेक्ष भक्तीचे उत्तर देण्यासाठी ही स्वामी माऊली या संदेशामार्फत तुझ्यासमोर आली आहे असे समज. आणि या क्षणापासून तुझ्या बदलणाऱ्या जीवनाला पाहण्यास तयार हो. तुझ्या आयुष्यामध्ये जो काही दिव्य चमत्कार होणार आहे तो पाहण्यास तयार हो. कारण बाळा, आता आमचे आशीर्वाद असे काही तुझ्यासाठी कार्यरत होणार आहेत ज्याची तू आजपर्यंत कल्पना देखील केली नसशील. बाळा, आता त्या दुःखांच्या दिवसांची, त्या वाईट काळांच्या दिवसांची आठवण करून स्वतःला त्रास करून घेणे कितपत योग्य आहे. म्हणूनच जो भूतकाळ गेला तो गेला, आता त्याची खंत करत बसू नका. आता तुमच्या या वर्तमान काळामध्ये तुम्हाला काय साध्य करायचे आहे, तुमचे आयुष्य कसे घडवायचे आहे, तुमच्यामध्ये काय बदल करायचा आहे, जो नकारात्मक विचार सोडून सकारात्मक विचाराने असे कुठले कार्य करता येईल ज्यामध्ये तुम्हाला खूप मोठी उंची प्राप्त होईल याचा विचार कर. नको त्या लोकांचा आणि नको त्या गोष्टींचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नको. आजपर्यंत खूप दुःखामध्ये, खूप चिंतेमध्ये या लोकांमुळेच खूप स्वतःला त्रास करून घेतला आहेस. आता यापुढे नाही. आता यापुढे बाळा, सुखाचे आनंदाचे दिवस तुझ्या आयुष्यामध्ये येणारच आहेत. आता अशक्य ते शक्य करतील स्वामी, यावरती फक्त विश्वास ठेव आणि कृती करायला सुरुवात कर. आता बाळा, तुझे शत्रू तुझ्यासमोर नतमस्तक होणारच. हो बाळा, याचा अनुभव तुला लवकरच येणार आहे, कारण त्यांच्या सर्व कृत्यांचा पाडा त्यांच्यासमोर वाचला गेला आहे. सर्व काही त्यांचे वाईट कर्म त्यांच्यासमोर एका पाठोपाठ एक असे येत आहे. हो बाळा, ते तर होणारच होते, कारण आम्ही त्याच गोष्टीची वाट पाहत होतो की त्यांचे वाईट कर्म करण्याचा शेवटचा दिवस कधी आहे आणि त्यानंतर होणार होता आमचा खेळ सुरू, आणि तो झाला आहे. कारण खूप काही तुझ्या बाबतीत त्यांनी नुकसान करून झाले आहे. खूप काही तुला विश्वासघाताचे त्यांनी धडे दिले आहेत. बाळा, आता याचवरून सावध राहा. कोणावरही डोळे बंद करून विश्वास ठेवताना दहा वेळा आपल्या मनाला विचारा की ज्या व्यक्तीवरती तुम्ही विश्वास ठेवत आहात ती त्या विश्वासपात्र किती योग्य आहे. कारण बाळा, अजून किती स्वतःचे नुकसान करून घेऊन स्वतःचे आयुष्य खराब करून घेत राहाल. एकच जीवन मिळते तुम्हाला आणि तेच जर तुम्ही दुःखात आणि यातनेमध्ये जर घालवले तर या जीवनाचा काय आनंद घेणार. म्हणूनच आहे त्या परिस्थितीमध्ये सुख आणि समाधान शोधण्याचा प्रयत्न करा आणि मग पहा आयुष्य किती सुंदर आहे. फक्त तुमचा दृष्टिकोन तसा पाहण्याचा हवा, कारण कधीकधी मनामध्ये नकारात्मक विचार ठेवून तुम्ही समोरच्या गोष्टी पाहण्याचा प्रयत्न करता आणि तसेच त्यामध्ये तुम्हाला ते चित्र पाहावयास मिळते. पण बाळा, आता नाही, आता यापुढे मनामध्ये सकारात्मक विचार ठेवून एक आयुष्य सुंदर घडवायला सुरुवात करा. कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. जसे तू तुझे विचार करशील तशी तू व्यक्ती बनत राहणार. जसे तुझे विचार असतील, मग चांगले असो वाईट असो, तसे पडसाद तुझ्या आयुष्यामध्ये उमटले जाणार. हो बाळा, याचा वेळोवेळी तुम्हाला अनुभव आलाच असेल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.